आता बघूया, बुधवारी हा खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि त्या दिवसाचा घटनाक्रम काय होता. त्या दिवसाचा घटनाक्रम आहे की सकाळी सहा वाजता येशू ख्रिस्ताला पिलाताच्या पिलाताच्या स्वाधीन केले. सकाळीच त्याचं वचन आहे, आपण वाचूया मार्क पंधरा एक. मग पहाट होताच वडील व शास्त्री यांच्याबरोबर मुख्य याजक व सबंध न्यायसभा यांनी मसलत करून येशूला बांधून नेऊन पिलाताच्या स्वाधीन केले. काय म्हटलंय? मग पहाट होताच म्हणजे सहा वाजले असतील, येशू ख्रिस्ताला तिथे नेलं. नंतर सकाळी नऊ वाजता येशू ख्रिस्ताला वधस्तंभ खिळलं. त्याचं पण वचन आहे मार्क पंधरा, मार्क पंधरा मध्ये म्हटलेलं आहे, त्याने त्याला वधस्तंभ खिळले तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये सगळं दिलेलं आहे. तर सकाळी नऊ वाजता येशू ख्रिस्त वधस्तंभावर होता आणि बारा ते तीन प्रियांनो पृथ्वीवर अंधार पडला. याचा उल्लेख मार्क पंधरा मध्ये केला आहे, तेहतीस मध्ये, ते पण आपण वाचूया. आणि तिथं म्हटलं की दुपारची वेळ झाली म्हणजे बारा वाजल्याचे सगळ्या भूमीवर अंधार पडला. तो अंधार दुपारी तीन वाजूपर्यंत राहिला. म्हणजे बारा ते तीन जे आहे ते अंधार या पृथ्वीवर आला. आणि नंतर काय झालं, तीन वाजता जे आहे येशू मोठ्याने ओरडला. मार्क पंधरा मध्ये आपण चौतीस मध्ये वाचूया. आणि येशू ख्रिस्ताने काय म्हटलं, मग तीन वाजता ख्रिस्त मोठ्याने आरोळी मारून म्हणाला, एलोई एलोई लमा सबखतनी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा माझा त्याग तू का केलास. म्हणजे प्रियांनो, सव्वा तीन साडेतीन पर्यंत येशू ख्रिस्ताचा मृत्यू झाला. आणि नंतर संध्याकाळ सूर्यास्ता सहाच्या अगोदर येशू ख्रिस्ताचं जे शरीर जे आहे ते कबरीत नेण्यात आलं. तर त्याचे पण वचनं आहेत, ते पण आपण वाचूया आता. योहाना एकोणीस एकतीस, या सुमारास संध्याकाळ झाली होती. हा तयारीचा दिवस म्हणजे शबाताचा आदला दिवस होता. पण हा शबात कुठला होता? हा शबात होता विशेष शबात. हालेलुया. म्हणून मथाईकर योसेफने हिंमत धरून पिलाताकडे एक आत जाऊन येशूचे शरीर मागितले. हा न्यायसभेचा एक प्रतिष्ठित सदस्य असून स्वतः देवाच्या राज्याची वाट पाहत होता. योहान एकोणीस अडोतीस आपण वाचू. नंतर अरमाई अरमाथाईने येथील योसेफाने पिलाताला येशूचे शरीर मागितले. योसेफ हा येशूचा शिष्य होता, पण गुप्त रीतीने, कारण त्याला यहुद्यांची भीती वाटत होती. पिलाताच्या परवानगीने तो आला व शरीर घेऊन गेला. प्रियांनो, तो बुधवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभ दिलं गेलं आणि बुधवारी सूर्यास्ताच्या अगोदरच येशू ख्रिस्ताला जे आहे ते पुरलं गेलं, कारण विशेष सभा सुरू होणार होता.